अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
शूर, पराक्रमी, दूरदृष्टी असलेले कुशल संघटक, प्रजाहितदक्ष, न्यायप्रिय, चारित्र्यसंपन्न, सहिष्णू व नैतिकतेने परिपूर्ण असे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज हे गुणसंपन्न होते. विद्यार्थ्यांनी शिवरायांप्रमाणे अष्टपैलू गुण आत्मसात करावेत, असे प्रतिपादन प्रमुख व्याख्याते पृथ्वीराज ऐकले यांनी केले. ते आदर्श गुरुकुल विद्यालय व ज्युनियर कॉलेज पेठ वडगाव येथे शिवजयंतीनिमित्त आयोजित शिवचिंतन सोहळ्यामध्ये बोलत होते. स्वागत व प्रास्ताविक करताना कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर डी एस घुगरे म्हणाले की शिवरायांच्या व्यक्तिमत्वाची ओळख विद्यार्थ्यांना व्हावी यासाठी या शिवचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं आहे. शिवरायांनी अचाट जिद्द व प्रगल्भ बुद्धिमत्तेच्या जोरावर अनेक संकटे दूर करून स्वराज्याची स्थापना केली. यावेळी कृष्णाराव अर्जुन केळुसकर लिखित छत्रपती शिवाजी महाराज या चरित्र ग्रंथाचे चिंतन करण्यात आले. या ग्रंथातील विविध प्रकरणांची माहिती शिक्षकांनी दिली. यावेळी शाळेतील आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय खेळाडू तसेच क्रीडा प्रशिक्षक एस एच वंटे व सूरज गवंडी यांनी पेठ वडगाव येथे सरसेनापती धनाजी जाधव यांच्या समाधीस्थळावरून शिवज्योत आणली. मान्यवरांच्या हस्ते शिवज्योत व शिवप्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच शिवचरित्रावर आधारित नेत्रदीपक प्रसंगचित्रे विद्यार्थी व कला शिक्षक A P Rongate, S V Koli व रोहित नलवडे यांनी रेखाटली. या कार्यक्रमास आदर्श शिक्षण समूहाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर डी एस घुगरे, मुख्याध्यापिका so M D Ghugare, Green Valley Public स्कूलचे मुख्याध्यापक व्ही एस डोईजड, पर्यवेक्षक एस जी जाधव, प्रशासक S A Patil, junior college विभाग प्रमुख प्राचार्य एस एस चित्ते, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक एम एस चौगुले, प्रायमरी विभागाचे मुख्याध्यापक एस एस गिरोगोसावी, अधीक्षक ए डी झरेकर, जिमखाना प्रमुख नरेंद्र कुपेकर व S S Madane, R K Dhombe आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ए एन इंगवले यांनी केले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.